नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक छोटासा व्हिडिओ पाहणार आहोत सरलमध्ये ट्रान्सफर रिक्वेस्ट कशा अप्रूव्ह करायच्या त्याबद्दल. येतात तरी एकदा बघून घ्या, व्हिडिओ ओपन केलाच आहे तर. <laughs> चला तर सर्वप्रथम आपलं स्टुडंट पोर्टल ओपन करूयात. त्यासाठी ब्राउझर ओपन केलं, ॲड्रेस बारमध्ये student dot Maharashtra dot gov dot in हे आपली स्टुडंट पोर्टलची website, student dot Maharashtra dot gov dot in. Enter key hit करूयात. ही जी समोर सूचना येत आहे याला क्लोज करूया. आपला युडायस कोड आणि पासवर्ड एंटर करून कॅप्चा कोड फिल करूयात. स्टुडंट कोडमध्ये स्टुडंट पोर्टलमध्ये हा कॅप्चा कोड नेहमी कॅपिटल असतो. आणि लॉग इन बटनावर क्लिक करूयात. हे जे काय टॅब्स आहेत यामधला आजचा जो आपला टॉपिक आहे ट्रान्सफर रिक्वेस्ट अप्रूव्ह करणं, त्याबद्दल बोलूयात. जर आपली शाळा चौथीपर्यंत, पाचवी, सातवी अशी आहे, शेवटच्या वर्गानंतर पुढे काही दुसरी शाळा आपल्याला शेवटच्या वर्गातले विद्यार्थी रिक्वेस्ट पाठवत असतील तर त्यासाठी आपल्या अटॅच या टॅबमधून अटॅच अप्रुव्हल यावर क्लिक करायचं आहे. जर कोणी रिक्वेस्ट पाठवली असेल तर ही सगळी माहिती म्हणजेच किती विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्ट आहेत, त्यांचे one two three four serial, academic year कोणत्या वर्षी पाठवली आहे, त्यांचा student I D, student name, gender, date of birth आणि कोणत्या शाळेने पाठवली त्या शाळेचा युडायस कोड, कधी पाठवली आहे त्याची रिक्वेस्टेड डेट इथे आपल्याला पाहायला मिळतील आणि तिला अप्रूव्ह करायचं की रिजेक्ट करायचं हे दोन बॉक्स इथे आपल्याला पाहायला मिळतात. चेकबॉक्स जे छोटे छोटे चौकोन असतात असे चेकबॉक्स इथं असतात. एका वेळी आपण पाचच विद्यार्थ्यांना करू शकतो. आणि अशी अटॅच रिक्वेस्ट म्हणजे आपला शेवटचा वर्ग पास झालेल्या विद्यार्थ्यांची या अटॅचमधून अटॅच अप्रुव्हलने आपण रिक्वेस्ट अप्रूव्ह करत असतो.
अशी रिक्वेस्ट अप्रूव्ह करण्याला आपल्याला सात दिवसांपर्यंतचा वेळ दिलेला असतो. जर आपण या सात दिवसांमध्ये त्यांनी जी रिक्वेस्टेड डेट आहे त्यापासून जर सात दिवसांमध्ये आपण रिक्वेस्ट अप्रूव्ह केली नाही तर आपले केंद्रप्रमुख किंवा बी ओ लॉग इनला ती रिक्वेस्ट जाती आणि त्यांच्याकडून ती आपल्याला करून द्यावी लागते. तर या अप्रूव्हच्या बॉक्सवर क्लिक करायचं आणि प्रोसेस रिक्वेस्टवर क्लिक करायचं. कधीकधी कदाचित दुसऱ्या शाळेकडून जर तुम्हाला रिक्वेस्ट आली आहे, आपल्याकडं पत्र जे टी सी मागणी पत्र असतं ते वेगळ्या शाळेने दिलं असेल आणि रिक्वेस्ट वेगळी शाळा करत असेल, अशा वेळेस तुम्हाला त्याला रिजेक्ट करावं लागतं. किंवा विद्यार्थी ट्रान्सफर झालाच नसेल, जर इंग्लिश मीडियमच्या खाजगी शाळा असतील तर त्यांचा फीसचा प्रश्न असतो. मग सात दिवसात जर तुम्ही त्याच्यावर निकाल नसेल देत तर ते बी ओ लेवलवर जाईल. आपल्याच लेवलवरून आपण त्याला या रिजेक्टच्या समोर खाली जो बॉक्स आहे त्या विद्यार्थ्याच्या नावापुढच्या बॉक्सवर क्लिक करून रिजेक्ट रिझन तुम्हाला इथे द्यावं लागेल आणि नंतर प्रोसेस रिक्वेस्ट करावी लागेल. तर हे होतं शेवटच्या वर्गातलं. पण जर चालू वर्गात म्हणजे पहिली ते चौथी जर शाळा असेल तर पहिली ते चौथीच्या वर्गामधून जर कोणी रिक्वेस्ट पाठवली असेल, जो तुमच्या वर्गात आहे, वर्गातून नुकताच त्यांनी टी सी नेला असेल, असा जर काही विद्यार्थी असेल तर ट्रान्सफरमधल्या ट्रान्सफर अप्रुव्हल यावर क्लिक करावं लागेल. इथेसुद्धा तेच सगळ्या अप्रूव्ह किंवा रिजेक्ट, जर रिजेक्ट करताय तर रिजेक्टचं रिझन. आणि जर असेही काही विद्यार्थी असतात की जे मधूनच सो शाळा सोडून गेले असतील, आज त्यांनी टी सी नेला असेल, समोरच्या शाळेने रिक्वेस्टच नाही केली, आपण तरी किती दिवस वाट पाहणार? मग असे विद्यार्थी आपण आउट ऑफ स्कूल टक करून टाकतो मेंटेनन्समधून. मग जर आउट ऑफ स्कूल आपण त्या विद्यार्थ्याला केलं आहे आणि नंतर जर का समोरच्या शाळेने रिक्वेस्ट पाठवली तर त्यांना ती रिक्वेस्ट ट्रान्सफरमधल्या आउट ऑफ स्कूलला पाठवावं लागते. त्यांनी ती आउट ऑफ स्कूलला पाठवलेली रिक्वेस्ट अप्रूव्ह करण्यासाठी आपल्याला transfer out of school रिक अप्रुव्हल यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा सगळे मेथड तीच, अप्रूव्ह किंवा रिजेक्ट आणि प्रोसेस रिक्वेस्ट. तर हा होता आजचा short video, transfer request approve कशा करतात त्याबद्दलचा.
जर तुम्हालाही काही सरलमध्ये किंवा आणखी काही टेक्निकल अडचणी येत असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता किंवा माझा व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्यावरही जॉईन होऊ शकता. माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा मला व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवा. माझा नंबर आहे nine three seven one seven two seven three six four. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.